हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचा विशेषण हा टॉपिक बघणार आहोत. तर विशेषणाची व्याख्या आहे मित्रांनो, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची, इथं हे धामानी झालेलं आहे मित्रांनो, ते आहे नामाची आहे, ते नामाची, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास विशेषण असे म्हणतात. तर मित्रांनो, जो शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्याला आपण विशेषण असे म्हणतो. ही झाली मित्रांनो विशेषणाची व्याख्या. त्यानंतर मित्रांनो विशेषणाचे प्रकार. आता विशेषणाचे प्रकार किती आहेत? तर मित्रांनो विशेषणाचे मुख्य तीन प्रकार आहेत. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार आहेत मित्रांनो, ते आहे गुणविशेषण, त्यानंतर संख्याविशेषण, त्यानंतर सार्वनामिक विशेषण. हे तीन मुख्य प्रकार आहेत मित्रांनो. आणि या तीन मुख्य प्रकारापैकी एक जो प्रकार आहे संख्यावाचक विशेषण, याचे मित्रांनो पाच प्रकार आहेत. ते आहे, एक आहे गणनावाचक विशेषण, दुसरा आहे क्रमवाचक विशेषण, तिसरा आहे आवृत्तीवाचक विशेषण, चौथा आहे पृथकत्ववाचक विशेषण आणि पाचवा आहे अनिश्चित विशेषण. असे मित्रांनो संख्यावाचक विशेषणाचे पाच प्रकार आहे, म्हणजेच याचे पाच उपप्रकार आहेत. आणि मित्रांनो त्यानंतर यामध्ये हा जो प्रकार आहे पहिला संख्यावाचक विशेषणाचा जो पहिला प्रकार आहे गणनावाचक विशेषण, याचे पण तीन उपप्रकार आहेत. तर पहिले आहे पूर्णांकवाचक विशेषण, त्यानंतर दुसरा आहे अपूर्णांकवाचक विशेषण आणि मित्रांनो तिसरा आहे साकल्यवाचक विशेषण. असे मित्रांनो हे याचे पण तीन उपप्रकार आहेत. तर मित्रांनो एक एक करून आपण हे सर्व प्रकार बघूया. तर मित्रांनो सर्वप्रथम आहे गुणविशेषण. ह्या मुख्य प्रकार आहे मित्रांनो विशेषणाचा आणि याची व्याख्या आहे एखाद्या शब्दाचा रंग, रूप, आकार, प्रकार, गुण, दोष दर्शविणारे शब्द हे गुणविशेषणात मांडतात. मांडतात म्हणजेच मित्रांनो येतात. एखाद्या शब्दाचा रंग, रूप, आकार, प्रकार, गुण, दोष हे जो बी शब्द दर्शवितो त्यालाच आपण गुणविशेषण असे म्हणतो मित्रांनो. त्याचं उदाहरण जर का पाहिलं मित्रांनो तर मला कडू कारले आवडतात. तर यामध्ये मित्रांनो कडू हे गुण आहे मित्रांनो आणि यामध्ये गुण आलेला आहे, कडू हे गुण आहे, म्हणूनच मित्रांनो हे गुणविशेषणाचं उदाहरण आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यावरती दुसरा जर का उदाहरण आपण जर का पाहिलं तर आहे दुसरा, बाबांनी ताईसाठी लाल सायकल आणली. तर मित्रांनो यामध्ये हा जो शब्द आलेला आहे लाल, हा पण मित्रांनो इथं रंग आलेला आहे. आणि जसं का आपण मागं व्याख्या पाहिली का ज्या शब्दामध्ये गुण, रंग, रूप, आकार असे शब्द येतात मित्रांनो त्यालाच आपण गुणविशेषण असे म्हणतो. तर हे झालं मित्रांनो विशेषणाचा पहिला प्रकार गुणविशेषण. आता मित्रांनो त्यानंतर विशेषणाचा दुसरा मुख्य प्रकार आहे संख्या विशेषण. दुसरा प्रकार आहे मित्रांनो संख्या विशेषण. आता याची व्याख्या आहे, संख्येत मोजता येणाऱ्या नामाची संख्यात्मक माहिती सांगणारी विशेषण म्हणजे संख्या विशेषण होय. हे झाली मित्रांनो संख्या विशेषणाची व्याख्या. म्हणजेच मित्रांनो संख्येत मोजता येणाऱ्या नामाची संख्यात्मक माहिती सांगणारे जे विशेषण आहे त्यालाच आपण संख्या विशेषण असे म्हणू शकतो. आता मित्रांनो हे मूळ प्रकाराची व्याख्या झालेली आहे. आता यानंतर संख्या विशेषणाचे 5 प्रकार पडतात. संख्या विशेषणाचे मित्रांनो 5 प्रकार पडतात. तर त्यामध्ये सर्वप्रथम आहे मित्रांनो गणनावाचक विशेषण आणि त्याची व्याख्या आहे, कोणत्याही वस्तूची गणना करणाऱ्या शब्दाला गणनावाचक विशेषण असे म्हणतात. तर मित्रांनो आपण कोणत्याही वस्तूची गणना करत असतो त्याला मित्रांनो आपण मोजत असतो तर त्यालाच गणना विशेषण असे आपण म्हणू शकतो मित्रांनो. आणि ते संख्या विशेषणाचा पहिला प्रकार आहे. तर मित्रांनो हे संख्या विशेषणाचा उपप्रकारामधील पहिला आहे आणि त्याचे मित्रांनो त्याचे पण तीन उपप्रकार आहेत. तर त्याचे तीन उपप्रकार आहे मित्रांनो. गणनावाचक विशेषणाचे तीन उपप्रकार, तीन प्रकार पडतात आणि त्यामध्ये पहिला आहे पूर्णांकवाचक, ज्याचं उदाहरण आपण घेऊ शकतो. पूर्णांकवाचकला आपण म्हणू शकतो मित्रांनो 100, 10, 17 हे पूर्ण झालेले आहे मित्रांनो. याला आपण मोजू शकतो, याची आपण गणना करू शकतो. म्हणूनच हे पूर्णांकवाचक विशेषण संख्या विशेषणामध्ये त्याचा जो एक प्रकार आहे गणनावाचक विशेषण, त्याचाच त्यामधील एक उपप्रकार आहे. त्यावरती जर का मित्रांनो प्रश्न बघायचं जर का आपण ठरवलं तर प्रश्न आहे, काकांना 3 मुली आहेत. काकांना 3 मुली आहेत. तर किती किती मुली आहेत मित्रांनो? तर 3 मुली आहेत. तर हे झालं मित्रांनो गणनावाचक विशेषणामधील पहिला प्रकार जो आहे पूर्णांकवाचक विशेषण, त्याचं उदाहरण. त्यानंतर मित्रांनो त्याचाच आपण दुसरा प्रकार बघूया, तो आहे मित्रांनो अपूर्णांकवाचक विशेषण. तर मित्रांनो अपूर्णांकवाचक विशेषण याचं उदाहरण आहे अडीच, 3.5, पौन, 3.75 अशी जे उदाहरणं आहे मित्रांनो ते अपूर्णांकवाचक विशेषणामध्ये येतात. आणि त्यावरती जर का प्रश्न बघायचा मित्रांनो तर सोपं आहे, मी 3.5 पोळ्या आणल्या. आता यामध्ये मित्रांनो हा जो शब्द आहे 3.5 हा अपूर्णांकवाचक विशेषणाचं उदाहरण आहे. आणि मित्रांनो हा पूर्णांक, अपूर्णांक आणि तिसरा आहे साकल्यवाचक विशेषण, हे तिन्ही गणनावाचक विशेषणाचे उपप्रकार आहेत. आणि मित्रांनो गणनावाचक विशेषण हा जो आहे तो संख्यावाचक विशेषणाचा एक प्रकार आहे. तर मित्रांनो तिसरा प्रकार आपण बघणार आहोत गणनावाचक विशेषणाचा, साकल्यवाचक विशेषण. तर त्याची व्याख्या आहे मित्रांनो, सर्वच्या सर्व संख्येचा उल्लेख यामध्ये होतो. सर्वच्या सर्व संख्येचा उल्लेख मित्रांनो यामध्ये होतो. तर त्याचं उदाहरण आहे मित्रांनो दोन्ही, चारी, पाची एक खट्टी मिळून आपण जर मित्रांनो सांगतो ना दोन्ही, तिन्ही, चारी, पाची असे शब्द मित्रांनो साकल्यवाचक विशेषणामध्ये येतात. तर यावरती प्रश्न आहे मित्रांनो, आम्ही तिन्ही भावंड पुण्यात शिकलो. आता मित्रांनो यामध्ये तिन्ही हा जो शब्द आहे तर तो आहे मित्रांनो साकल्यवाचक विशेषणाचा. आणि मित्रांनो असे शब्द जेव्हा ज्याही वाक्यात आपल्याला दिसेल तर आपण त्याला मित्रांनो साकल्यवाचक विशेषण असे म्हणू शकतो. तर मित्रांनो हे झाले गणनावाचक विशेषणाचे तीन प्रकार. एक आहे पूर्णांकवाचक, दुसरा आहे अपूर्णांकवाचक आणि मित्रांनो तिसरा आहे साकल्यवाचक. हे तिन्ही झाले मित्रांनो. पहिले दुसरा आहे अपूर्णांक, तिसरा आहे साकल्यवाचक आणि मित्रांनो पहिला प्रकार आहे पूर्णांकवाचक. आणि हे मित्रांनो गणनावाचक विशेषणाचे तीन प्रकार आहेत. आणि मित्रांनो हा गणनावाचक विशेषण हा संख्यावाचक विशेषणातील 5 पैकी पहिला प्रकार आहे मित्रांनो. हा संख्यावाचक विशेषण जो मूळ प्रकार आहे मित्रांनो, विशेषणाचा मूळ प्रकार आहेत आणि याचे 5 प्रकार पडतात मित्रांनो. आणि त्या 5 प्रकारापैकी गणनावाचक हा पहिला प्रकार आहे आणि त्याचे 3 उपप्रकार आहे मित्रांनो, ते आपण बघितलेले आहे व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर मित्रांनो आपण संख्यावाचक विशेषणाचा दुसरा प्रकार आपण बघणार आहोत आणि मित्रांनो तो आहे क्रमवाचक विशेषण. हा संख्यावाचक विशेषणाचा दुसरा प्रकार आहे मित्रांनो आणि हा आपण बघणार आहोत. तर याची व्याख्या आहे मित्रांनो, ज्या शब्दांना रा, ला, वा, था यासारखे प्रत्यय असतात त्याला आपण क्रमवाचक विशेषण असे म्हणतात. त्याला आपण म्हणू शकतो मित्रांनो क्रमवाचक विशेषण. आणि त्याला जर का ओळखायचं मित्रांनो तर ज्या शब्दाच्या शेवटी रा, त्यानंतर ला, त्यानंतर वा, त्यानंतर मित्रांनो था अशी जी प्रत्यय असतात मित्रांनो, प्रत्यय ही जोडलेली असतात तर त्या विशेषणाला आपण क्रमवाचक विशेषण असे म्हणू शकतो. ही झाली मित्रांनो याची व्याख्या. आता याच्यावरती जर का उदाहरण आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो तर उदाहरण आहे दुसरा, चौथा, पाचवा. यामध्ये मित्रांनो बघा रा, था आणि वा हे प्रत्यय या शब्दांना लागलेले आहे. म्हणूनच मित्रांनो हे क्रमवाचक विशेषणाचे प्रकार आहेत किंवा उदाहरण आहेत. आता यावरती प्रश्न आहे मित्रांनो, माझा दुसरा भाऊ अमेरिकेत आहे. माझा दुसरा भाऊ अमेरिकेत आहे. तर मित्रांनो दुसरा जो शब्द आहे याला रा प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणूनच हा वाक्य किंवा प्रश्न क्रमवाचक विशेषणाचा प्रकार आहेत. तर त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत यामध्येच संख्यावाचक विशेषणाचा तिसरा प्रकार आणि तो आहे मित्रांनो आवृत्तीवाचक विशेषण. आवृत्तीवाचक विशेषण आणि याची व्याख्या आहे मित्रांनो, ज्या विशेषणांना पट, पदरी, वारी, पट, पदरी, वारी यासारखे प्रत्यय असतात त्यांना आपण आवृत्तीवाचक विशेषण असे म्हणतो किंवा म्हणू शकतो मित्रांनो. आता यामध्ये आहे मित्रांनो, ज्या शब्दांना किंवा विशेषणांना पट, पदरी, वारी यासारखे मित्रांनो तीन प्रत्यय असतात त्यांना आपण आवृत्तीवाचक विशेषण म्हणू शकतो. आणि मित्रांनो, हा आवृत्तीवाचक विशेषण हा पण संख्यावाचक विशेषणाचा उपप्रकार आहेत, संख्यावाचक विशेषणाचा उपप्रकार आहेत. आणि यावरती जर का उदाहरण बघायचं मित्रांनो तर उदाहरण आहे दुहेरी, नऊवारी, चौपदरी. हे रस्त्याची जी नावं आहे ना मित्रांनो, आपण रस्त्याची नावे नावावरून मित्रांनो बोलतो का हा चौपदरी रस्ता आहे, हा दुहेरी रस्ता आहे. तर मित्रांनो, अशी जी प्रत्यय ज्या शब्दांना लागलेली असतात मित्रांनो, पट, पदरी, वारी, तर हे मित्रांनो आवृत्तीवाचक विशेषणामध्ये येतात. आता प्रश्न आहे मित्रांनो, हा चौपदरी रस्ता आहे, हा चौपदरी रस्ता आहे, तर यामध्ये मित्रांनो चौपदरी या शब्दाला पदरी, पदरी हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणूनच मित्रांनो हा पण आवृत्तीवाचक विशेषणाचा प्रकार आहे किंवा आवृत्तीवाचक विशेषण आहे. आणि मित्रांनो हा संख्यावाचक विशेषणाचा तिसरा प्रकार आहे. आणि मित्रांनो संख्यावाचक विशेषणाचा चौथा प्रकार आहे पृथकत्ववाचक विशेषण. पृथकत्ववाचक विशेषण याची व्याख्या आहे मित्रांनो, ज्या विशेषणामध्ये संख्येची पुनरावृत्ती झालेली असते त्याला पृथकवाचक विशेषण असे म्हणतात. अगदी सोपं आहे मित्रांनो, ज्या विशेषणामध्ये संख्येची पुनरावृत्ती म्हणजेच पुन्हा पुन्हा तीच शब्द आलेली असतात तर त्याला मित्रांनो पृथकत्ववाचक विशेषण आपण म्हणू शकतो. आता याचं उदाहरण आहे मित्रांनो 2 2, 1 1, 5 5 ही जी उदाहरणं आहे मित्रांनो तर ही आहे पृथकत्ववाचक विशेषणाची. म्हणजेच मित्रांनो यामध्ये संख्येची पुनरावृत्ती झालेली आहे मित्रांनो. संख्या आता 2, 1, 5 ही सगळी संख्या आहे मित्रांनो आणि यामध्ये संख्येची पुनरावृत्ती झाल्यामुळे हे मित्रांनो पृथकत्ववाचक विशेषणाचा प्रकार आहेत. आणि पृथकत्ववाचक विशेषण हे सुद्धा मित्रांनो संख्यावाचक विशेषणाचा चौथा प्रकार आहे मित्रांनो. आता यावरती मित्रांनो प्रश्न आहे, गुरुजींनी दोन दोन मुलांना रांगेत उभे केले. आता या प्रश्नामध्ये आलेला आहे मित्रांनो, एक संख्येची पुनरावृत्ती झालेली आहे, पुन्हा पुन्हा म्हणजेच ते आले, तो शब्द आलेला आहे आणि तो शब्द आहे 2 2. तर मित्रांनो हा प्रश्न पृथकत्ववाचक विशेषणाचा आहे. आता यानंतर मित्रांनो संख्यावाचक विशेषणाचा शेवटचा प्रकार आहे आणि तो आहे मित्रांनो अनिश्चित विशेषण. तो आहे मित्रांनो अनिश्चित विशेषण. याची व्याख्या आहे, या विशेषणामध्ये वस्तू संख्येत मोजता येत असली तरी तिचा निश्चित आकडा सांगितलेला नसतो. तर मित्रांनो या विशेषणामध्ये वस्तू संख्येत मोजता येत असली तरी तिचा निश्चित आकडा सांगितलेला नसतो. तर मित्रांनो याचं उदाहरण आहे जसं का सर्व, काही, इतर. मित्रांनो यामध्ये वस्तू मोजतात आपल्याला येते, सर्व म्हटल्यावर सर्व आपण समजू शकतो सर्व आहे, आणि मित्रांनो काही म्हटलं तर आपण समजू शकतो काही आहे. पण मित्रांनो यामध्ये तिचा जो आकडा असतो तो निश्चित नाही मित्रांनो, किती आहे हे आपल्याला माहीत नाही, म्हणून मित्रांनो याला आपण अनिश्चित विशेषण असे म्हणू शकतो. आणि मित्रांनो हा पण संख्यावाचक विशेषणाचा एक प्रकार आहे. आता यावरती प्रश्न आहे मित्रांनो, माझी सर्व पुस्तके पाण्यात भिजली. आता सर्व पुस्तके भिजली हे तर माहीत आहे, पण पुस्तके किती होती हे माहीत नाही, म्हणून मित्रांनो हे अनिश्चित विशेषण आपण याला म्हणू शकतो. आणि हा पण संख्यावाचक विशेषणाचा शेवटचा आणि पाचवा प्रकार आहे. म्हणजेच मित्रांनो दोन विशेषणाचे तीन प्रकार आहेत. एक आहे गुणविशेषण, दुसरा आहे संख्यावाचक विशेषण आणि तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. तर मित्रांनो गुणविशेषण तर आपण पहिलेच बघितला, ज्यामध्ये गुण, रंग, रूप, आकार असे शब्द येतात, तर त्या विशेषणाला गुणविशेषण आपण म्हणू शकतो. त्यानंतर संख्या विशेषण म्हणजेच जे शब्द मित्रांनो संख्यामध्ये येतात आणि मोजता येत संख्येमध्ये मोजता येणाऱ्या नामाची संख्यात्मक माहिती सांगतात, त्याला आपण मित्रांनो संख्यावाचक विशेषण म्हणू शकतो. आणि मित्रांनो या संख्यावाचक विशेषणाची पाच प्रकार आहेत जे आपण बघितलेले आहे. गणनावाचक आहे, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक आणि अनिश्चित. हे पाच प्रकार संख्यावाचक विशेषणाचे मित्रांनो आपण बघितलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपला सगळ्यात शेवटचा विशेषण आहे जो मुख्य विशेषण आहे आणि मित्रांनो तो आहे सार्वनामिक विशेषण, आणि आता आपण तो बघूया. तर मित्रांनो सार्वनामिक विशेषण हा आपला मुख्य तीन मधला एक प्रकार आहे. तर मित्रांनो मूळ सर्वनामाचा उपयोग विशेषणासारखा केल्यास ते सार्वनामिक विशेषण होतात. मित्रांनो आपण एक व्हिडिओ घेतला होता पहिले सर्वनामावरती आणि सर्वनामावरती आपण एक व्हिडिओ डिटेलमध्ये घेतलेला आहे. आणि मित्रांनो, जे सर्वनाम असतात, जे मूळ सर्वनाम असतात, त्याचा उपयोग मित्रांनो जेव्हा विशेषणासारखा होतो किंवा आपण करतो तेव्हा मित्रांनो त्याला आपण सार्वनामिक विशेषण असे म्हणू शकतो मित्रांनो. आता याच्यावरती उदाहरण जर का मित्रांनो आपल्याला आपण जर का बघितलं तर तो आहे मित्रांनो तो मुलगा, तो कावळा, ते फळ अशी जी उदाहरणे येतात मित्रांनो तर ते सार्वनामिक विशेषणामध्ये मित्रांनो येतात. आता यामध्ये सर्वनाम कोणता आहे मित्रांनो, तर तो आहे, तो यामध्ये पण तो आहे आणि यामध्ये ते आहे, हे सर्वनाम आहे मित्रांनो. आणि तो मुलगा, तो कावळा, ते फळ अशी जर का उदाहरणं जर का वाक्यामध्ये किंवा प्रश्नामध्ये आली मित्रांनो तर त्याला आपण डोळे झाकून सार्वनामिक विशेषण असे म्हणू शकतो. आता याच्यावरती प्रश्न आहे मित्रांनो, हा मुलगा हुशार आहे, हा मुलगा हुशार आहे, हा हा सर्वनाम आहे आणि मुलगा, हा मुलगा हा सार्वनामिक विशेषणाचा प्रश्न आहे मित्रांनो, म्हणून आपण याला डोळे झाकून सार्वनामिक विशेषण असे म्हणू शकतो. तर मित्रांनो हा होता आपला विशेषणाबद्दलचा व्हिडिओ. I hope आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.